मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील. मित्रांनो, या बातमीने सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांचा मोठा जल्लोष सध्या सुरू होत असून राज्याच्या राजकारणात सर्वात मोठी खळबळ उडाली आहे. मित्रांनो, गेल्या 4 वर्षापासून सध्या महाराष्ट्राचं राजकारण विधानसभा असतील किंवा लोकसभा असतील या निवडणुकांच्या रंगात रंगले होते आणि उद्धव ठाकरेंना संपवण्यासाठी भाजप तसेच शिंदेगटाने सर्वात मोठी हालचाल महाराष्ट्रात सुरू केली होती. उद्धव ठाकरेंचा पक्ष संपवायचा या दृष्टीनं पावलं उचलली होती. मात्र मित्रांनो, आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला नवसंजीवनी मिळाली आहे. कोर्टात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा दणदणीत मोठा विजय, तर एकनाथ शिंदे आणि त्यांची शिवसेना तसेच भारतीय जनता पार्टी पडली कमी. कुठे पडले कमी? मित्रांनो, सविस्तर याचा अंदाज अवघ्या पुढच्या 2 मिनिटांमध्ये. मित्रांनो, देशात खूप मोठं राजकारण सध्या सुरू आहे. हिंदुत्ववादी पक्षांना संपवण्यासाठी भारतीय जनता पार्टी घाट घालत असल्याचा आरोप उद्धव ठाकरेंचे नेते असणारे संजय राऊत यांनी केला आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना खंबीरपणे हिंदुत्वाच्या पाठीमागे गेली कित्येक वर्षे होती. मात्र हिंदुत्ववादी पक्ष देशातून हद्दपार करण्यासाठी भाजपा सरसावल्याचं त्यांनी रोख भाजपकडे लावला होता. परंतु शिवसेना प्रमुखांची शिवसेना संपवणं केंद्रातील नरेंद्र मोदींसह अमित शाह यांनाही जमलं नसल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध होऊ लागलंय. कारण की मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या चहूबाजूंनी अडचणी वाढून ठाकरेंचे सगळे आमदार नेते सगळेच फोडून ठाकरेंचा पक्ष, ठाकरेंचं चिन्ह सगळं देखील निवडणूक आयोगाला हाताशी धरून संपवण्याचा घाट भाजपाने रचला होता आणि शिंदेच्या हातात सर्व द्यायचं ठरलं होतं. मात्र सध्या महाराष्ट्राचं राजकारण उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांच्या भोवती फिरू लागलंय. कारण की सगळे नेते गेले, आमदार गेले, तरी देखील उद्धव ठाकरेंच्या पाठीराखा असणारा शिवसैनिक मात्र आजही ठाकरेंच्या पाठीमागं खंबीरपणे उभा असल्याने महाराष्ट्रात गेल्या 2 ते 3 महिन्यापासून झालेल्या बॅलेट पेपरवरच्या सहकारी साखर कारखाना असतील, कृषी उत्पन्न बाजार समिती असतील किंवा नगरपंचायत असेल, या पोटनिवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंचा विजय आपणा सर्वांना पाहायला मिळतोय. कारण की जरी एखादा वटवृक्ष त्याची फळं जरी तोडून नेली तर देखील त्या वटवृक्षाची मुळं मात्र जमिनीमध्ये खोलवर गाडलेली असतात. तशाच प्रकारची शिवसेनेची फळं लागलेली आमदार, खासदार, मंत्री हे जरी चोरून नेले तरी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या पक्षाची पाळंमुळं जमिनीपर्यंत खोलवर रुतल्याचं आता आपल्याला कळू लागलंय. कारण की शिवसैनिक मात्र ठाकरेंच्या शिवसेनेला कवटाळून बसला असून तो सोडायला कदापिही तयार नसल्याचं आता देखील भाजपच्या लक्षात आलं आहे. आणि यावरूनच आता उद्धव ठाकरेंना हरवणं आपल्याला शक्य नसल्याचं भाजपच्या केंद्रातील नेत्यांना कळून चुकलंय.
आणि हाच एक मोठा वादा उद्धव ठाकरेंनी आपल्या शिवसैनिकांसाठी केला आहे की शिवसैनिक आहेत म्हणून तर शिवसेना आहे, हे उद्धव ठाकरेंनी सभेत ठणकावून सांगितले होते. कारण की शिवसैनिकांशिवाय शिवसेना नाही असं उद्धव ठाकरेंचं म्हणणं आणि शिवसेना प्रमुखांचं म्हणणं अगदी समान असल्याचं यावरून पुन्हा एकदा निष्पन्न होत आहे. मित्रांनो, शिवसेनेला मोडकळीस आणून शिवसेनेला पुन्हा उभी राहू द्यायची नाही हा प्लॅन सध्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा होता. आज देखील ते वेगवेगळ्या मोठ्या नेत्यांना फोडू लागले आहेत आणि ते आपल्या पक्षात प्रवेश देऊ लागले आहेत. मात्र इकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने मात्र एकच लक्ष ठेवलंय की शिवसेना प्रमुखांची शिवसेना आणि शिवसेना प्रमुखांनी दिलेलं धनुष्यबाण चिन्ह पुन्हा एकदा मिळवायचं, त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचा कब्जा आपल्या हातामध्ये येणार, हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पुरेपूर माहीत पडलंय. त्यामुळे ठाकरेंनी आता संपूर्णपणे लक्ष आपल्या सुप्रीम कोर्टातील लढाईकडे केल्याचं दिसतंय आणि ही लढाई काही अवघड नसल्याचं उद्धव ठाकरेंच्या वकिलांनी कपिल सिब्बल, असीम सरोदे यांनी देखील म्हटलंय. त्यामुळे ठाकरेंचा हा लढा महाराष्ट्रासाठी, मराठी अस्मितेसाठी, मराठी माणसासाठी आहे असं देखील त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंची ही विजयी सलामी भाजपला धोकेदुखी ठरू शकते आणि याच डोकेदुखीने भाजपला आगामी काळामध्ये महाराष्ट्रात निवडून येणं खूप अशक्य होईल असे दिसतंय. कारण की ग्रामीण महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंना वाढलेला प्रतिसाद बघता कोर्टात देखील उद्धव ठाकरेंच्या बाजूने निकाल येऊ शकतो. सर्वसामान्यांच्या भावना कुणाच्या बाजूने आहेत हा देखील सध्या अंदाज लावला जाईल. त्यावेळेस उद्धव ठाकरे सगळ्यांनाच भारी पडतील असे सध्या बोलले जात आहे. मित्रांनो, यावरच आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोचवा की महाराष्ट्राचं राजकारण सध्या वेगळ्या दृष्टीनं चाललं असून या पाठीमागे भाजप शिंदेगटाने जो काही तिढा उचलला आहे की उद्धव ठाकरेंना हरवायचं, या विड्यामध्ये ते यशस्वी होतील का? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रात पुन्हा एकदा ठाकरेच वरचढ.